नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आंबेगाव तालुक्यातील उमेदवार शिवाजी आढळराव यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्याची कारणं वेगवेगळी असतील, आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोतच निश्चित. आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. दिलीप वळसे पाटील या तालुक्याचे 35 वर्ष आमदार राहिलेले, त्यांनी कशा पद्धतीने तालुक्याचा विकास केला आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. लोकसभेला ज्या पद्धतीनं मतदारांनी आढळरावांना नाकारलं, विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल? विधानसभेच्या निवडणुकीत कदाचित दिलीपराव वळसे पाटील आणि देवदत्त निकम किंवा सुरेश भोर, त्याचबरोबर शेतकरी संघटनेचे नेते प्रभाकर बांगर असा सामना होण्याची दाट शक्यता आहे. पण प्रामुख्याने दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम ह्या गुरु शिष्यामध्ये सामना होऊ शकतो. ह्या माळुंगेकरांना काय वाटतंय? ही भूमी म्हणजे पवित्र भूमी आहे. या भूमीमधल्या मतदारांना, नागरिकांना काय वाटतं आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
अशोक धर्माई चासकर.
लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, एक महिना झाला. तुमच्या तालुक्याचे पुत्र शिवाजी आढळराव आणि दिलीप वळसे पाटील गेले अनेक वर्षाचे मित्र पुन्हा एकत्र आले तरी त्यांचा पराभव झाला.
कारणं अनेक असू शकतात. तसं पाहिलं तर शिवाजी आढळराव हे गेल्या दोन पंचवार्षिकमध्ये पूर्वीच्या खासदार होते आणि ते खासदार असताना त्यांनी तशी कामं पुष्कळ चांगली केलेली आहे, नाकारता येत नाही. परंतु पूर्वीचे खासदार की ज्यांनी हे माळुंगे पाहिलेले नव्हतं, त्यांच्या बाजूने काय जनता गेली काही कल्पना नाही, काय जादू केली ते माहीत नाही. एका संभाजी नावाची मालिका आहे, त्या मालिकेने भुरळ घातली की काय तेही कल्पना नाही. परंतु आढळरावांचं काम हे उत्तम होतं आणि त्यांना पाठीराखे म्हणजे ज्यांनी मदत केली ते वळसे पाटील हे 35 वर्षाचे आपण सांगितल्याप्रमाणे आमदार आहेत. त्यांनी ही घोडनदी जी आहे ती जिथं उगम पावली तिथून तर शिरूरपर्यंत 140 किलोमीटर लांब एवढं पाणी उन्हाळ्यामध्ये ह्या नदीमध्ये असतं आणि त्याचं सगळं श्रेय शरद पवार प्लस वळसे पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हा आंबेगाव तालुका खेड आणि जुन्नर यांच्यापेक्षा मागासलेला असलेला, शिवाय अरुंद, कमी लोकसंख्या असणारा असा तालुका, परंतु आज तो या दोन्ही तालुक्यांमध्ये अग्रेसर असा आहे आणि याचं संपूर्ण श्रेय वळसे पाटलांना जातं.
मला एक सांगा, लोकसभेला हे दोन नेते एकत्र आले असतानाही आढळरावांना फटका बसला.
सांगितलं मी.
तुम्ही असं म्हणाले की बाबा अमोल कोल्हेंनी काय जादू केली, संभाजी महाराजांची मालिका, परंतु परंतु भोसरीचे आणि शिरूरचे आमदार वगळता बाकीचे आमदार सगळे सोबत होते.
हा, बरोबर पाडली काय काम तर काही नाही.
सगळ्याच तालुक्यांनी धोका दिला. राष्ट्रवादी काँग्रेसनी काही घात केला का आढळरावांचा?
काय होतं, परिस्थिती अशी बदलली गेली की आढळराव हे अगोदर शिवसेनेमध्ये होते. शिवसेनेमधून अचानक ते इकडे आल्यामुळं लोकांना काही गोष्टी पटल्या नाहीत, लोकांना पटल्या नाहीत. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, कांदा हा एक महत्त्वाचा मुद्दा होता की शेतकऱ्याचा आत्मा आहे कांदा म्हणजे, आणि त्या पिकावर बरीचशी कुटुंब चालतात. कांद्याचे भाव मोदी सरकारने मुळातच पूर्वी पण पाडलेले होते आणि त्या क्षणालाही पाडले गेले. त्याचाही परिणाम हा शेतकऱ्यांकडून झाला गेला आणि म्हणून तो पराभवाचं हे हे एक कारण आहे.
आता वळसे पाटलांचं काम वेगळं सांगायची गरज नाही, म्हणजे तळहाताने काही चंद्र झाकत नाही, परंतु लोकांच्या मनामध्ये आता बदलाचे वारे वाहू लागलेले आहेत.
नाही गरज आहे.
वळसे पाटलांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम, सुरेश भोर किंवा ते प्रभाकर बांगर यांची नावं येत आहेत. प्रामुख्याने वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम सामना होऊ शकतो. गुरु शिष्याच्या लढाईकडे कसं पाहता?
काय होते, परिस्थिती अशी आहे की वळसे साहेबांनी बऱ्याच जणांना मोठं केलं, मोठं करूनही पण घात केला. अशी अनेक उदाहरणं आहेत. सांगणार नाही मी, नाही सांगणार नाही मी.
कोणी घात केला? आणि घात कोणी केला, वळसे पाटलांनी का ज्यांना मोठं केलं त्यांनी?
नाही, वळसे पाटलांचा घात केला, बऱ्याच जणांना मोठं केलं.
अच्छा,
आता नाव सांगणं हे बरोबर नाही, कारण राजकारणाचा भाग आहे.
हा ठीक आहे. तिचे जे सोबत होते सोडून गेले, आपण त्यातलं सगळे समजू.
आणि आता तुम्ही जी नावं घेतली त्याच्यामध्ये सुद्धा वळसे पाटलांनीच यांना मोठं केलेलं आहे आणि तेच लोक त्यांच्या विरुद्ध उभं राहत आहेत. हे तसं दुर्दैवाचा भाग आहे. तर वळसे पाटील अजून फार फार तर एखादी पंचवार्षिक योजना ते लढतील, त्याच्यानंतर त्यांचं वय होणार आहे, परंतु ते एक चांगला माणूस देतील पुढे भविष्यामध्ये असं वाटतं. पण वळसे पाटलांना आजही सभासद यांनी मतदारांनी सोडू नये, कारण ती व्यक्ती अशी आहे की विकास म्हणजे विकास आणि विकासाचा पैलू म्हणजे वळसे पाटील. या नाण्याच्या दोन बाजू आहेत, एका बाजूला विकास म्हणा, दुसऱ्या बाजूला वळसे पाटील म्हणा, असा असा प्रकार आहे. त्या वळसे पाटलाच्या विरोधात कोणी उभं राहावं हे आम्ही काय सांगणार नाही, परंतु वळसे पाटलांबरोबर टप देणं अवघड आहे.
तरुण वर्ग देवदत्त निकम यांच्या बाजूने झुकलेला दिसतो.
तरुण वर्गामध्ये अजून पाहिलं तर तशी परिस्थिती अशी आहे की तरुण वर्गाने पूर्वीची पिढी पाहिलेली नाही आहे. पूर्वीचा परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे ही तरुणांना माहीत नाही आहे. ती माहीत करून देणं गरजेचं आहे, म्हणजे तरुण बदलतील.
पवार साहेबांना वळसे पाटलांनी सोडलं, याचा काही फटका बसेल?
परिस्थिती अशी आहे की तसं पाहिलं तर शरद पवार साहेबसुद्धा आता 85 वर्षाचं वय झाले, त्यांना सोडू नये, परंतु त्यांचे आशीर्वाद यांच्या पाठीशी असावेत. परंतु सगळ्याच गोष्टी त्या घेऊन पळत सुटले तर तेही बरोबर नाही आहे, नाही का?
वळसे पाटलांनी शरद पवारांची साथ जरी सोडली असली तरी त्यांच्या आंबेगाव तालुक्यातील सगळ्या कार्यालयामध्ये पवार साहेबांचे फोटो आहेत, म्हणजे त्यांच्यावर निष्ठा पण कायम आहे.
आहे ना, आहे ना, निष्ठा आहेच ना, निष्ठा आहेच. पवार साहेबांना मी अगोदरच सांगितलं तुम्हाला का हे जे 140 किलोमीटरच्या लांबीमध्ये जे काही पाणी आहे त्याचं श्रेय शरद पवार प्लस वळसे पाटील, म्हणजे ही जोडी आहेच ना महत्त्वाची. म्हणजे त्यांना
आंबेगावकरांनी वळसे पाटलांना का स्वीकारावं आणि निकम यांना का नाकारावं?
वळसे पाटलांचा इतिहास असा आहे की त्यांनी तुम्हाला जर चार पिढ्या तुम्हाला जर विकासाचाच भाग दिलेला आहे तर त्यांना का सोडावं, का सोडावं? हा होकारात्मक नकारात्मक आपोआपच होतो, त्याचं उत्तर मिळालं.
विकास महत्वाचा आहे आणि वळसे पाटलांनी आंबेगाव तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात केलाय.
अतिशय महत्वाचा विकासच महत्वाचा आहे. आता की विकास म्हणजे केवळ शेतकऱ्यांचा विकास पाहिजे असं नाही आहे, शैक्षणिकदृष्ट्या विकास पण पाहिजे. याचं कारण आहे की तिथे कॉलेज आणलेलं आहे अवसरीच्या ठिकाणी, आज मेडिकल कॉलेज येईल, इंजिनिअरिंग कॉलेज आणलेलं आहे, ITI आहे, म्हणजे हे सगळं काम चालू आहे. भविष्यामध्ये त्यांची योजना आहे की बाबा मेडिकल कॉलेज ह्या आंबेगाव तालुक्यात आलं पाहिजे, साहेबांची तळमळ आहे.
वळसे पाटलांचं एवढं काम चांगलं असताना देखील विरोधकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
तर त्याची कारणं आता काय होतं कधी कधी की काही लोकांना पदं देऊन सुद्धा ते समाधानी नाही आहेत आणि मग पुढच्या पिढीला त्यांचा संदेश जातो की बाबा काय असं, बाकी जास्त बोलणं बरोबर.
वळसे पाटलांनी ज्यांना मोठं केलं, अनेक पदावर बसवलं, त्याच वळसे पाटलांच्या विरोधामध्ये दंड थोपटून समोर उभे आहेत.
तेच लोक थोडं उभे आहेत, हा, चुकीचे आहेत ना, चुकीचे आहे ना, हे पटत नाही आहे. आता सामान्य माणसाला हे पटवण्याचं काम काही ठराविक लोक करतात, परंतु जो शून्य माणूस आहे, शिकलेला आहे, उच्च शिक्षित आहे, तो बदलणार नाही, तो वळसे पाटलाच्या मागे जात आहे.
काय तुम्हाला काय वाटतं, दिलीप वळसे पाटलांचं 35 वर्षाचं कामकाज कसं आहे?
चांगलेच आहे ना.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तसं वळसे पाटीलच पाहिजे.
वळसे पाटीलच पाहिजे. आता लोक म्हणतात बदल करायचा, तर वळसे पाटील खूप वर्ष राहिले, आता जरा चेहरा बदलून बघू.
जरी चेहरा बदलला तरी त्यांच्या इतकं काम कुणीही करू शकत नाही, असं आहेच आहे ना.
आता देवदत्त निकम यांचं नाव पुढे येतं, सुरेश भोर यांचं नाव पुढे येतं, त्याचबरोबर ते शेतकरी संघटनेचे प्रभाकर बांगर यांचं पण नाव पुढे येतं. काय प्रकारे नेमका आणि वळसे पाटलांच्या पुढे यांचा निभाव लागेल का, किंवा वळसे पाटलांना आंबेगावकर या निवडणुकीत घरी बसवतील का?
घरी नाही बसवणार, वळसे पाटील येतीलच.
का वळसे पाटलांनाच पुन्हा का निवडून द्यावं?
कारण ते चांगले कार्यकर्ते आहेत, कामं चांगले करतात. आता तसं पाहिलं तर आंबेगाव तालुक्याचे संपूर्ण नंदनवनच केलंय ना.
अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलं, मोठ्या पदावर बसवलं, ती मंडळी सोडून गेली आणि आज त्यांनीच वळसे पाटलांच्या विरुद्ध दंड थोपटलेत.
तर त्याला काय त्यांची कारण असतील, आता एवढं काय आपल्याला माहिती नाही बुवा.
आंबेगावकरांनी ज्यांनी दंड थोपटलेत त्यांना का नाकारावं आणि वळसे पाटलांना का स्वीकारावं?
कारण आंबेगाव तालुक्याचा विकास पाटलांनीच केलेला आहे ना, दिलीप वळसे पाटलांनी. आणि हे आत्ताशी म्हणजे त्यांच्याच संगती होती, निकम साहेब पण त्यांच्याच संगती होती ना. आता त्यांचं काय अंतर्गत झालं असले तर आपल्याला काय माहिती आहे.
वळसे पाटलांना सोडून गेलेले शिवाजी आढळराव 20-25 वर्षांनी परत सोबत आले, पण लोकसभेमध्ये त्यांना मतदारांनी नाकारलं. प्रामुख्याने तुमच्या तालुक्यातल्या लोकांनी सुद्धा साथ नाही दिली.
हा, नाहीच दिली ना. तिच्या मागं काय
आढळरावांचं चुकलं का काय?
काहीतरी चुकलं असेल म्हणूनच नाकारलं ना.
आता तुम्हाला काय वाटतं, आंबेगावकरांनी कोणाला पुन्हा आमदार करावं 2024ला?
वळसे पाटील.
का बरं वळसे पाटीलच का? बाकीच्यांना का संधी नको?
वळसे पाटलांनी कामं केलीत भरपूर.
की कामं केली, त्याचा लाभ पण घेतला, एवढे वर्ष सत्ता भोगली, मंत्रीपद मिळालं, सगळं पाहिजे आपल्यालाच पाहिजे, इतरांना नको का?
पाहिजे ना.
मग बदल का नको?
बदल आता काय, आता पुढं आपलं एवढं काम करणारा नेता आहे म्हणलं, आपण काय बदल करणार दुसरा?
त्यांच्या विरोधामध्ये हे 2-3 नावं येतात, जे प्रभाकर बांगर, सुरेश भोर किंवा देवदत्त निकम. आता पुढे कोण सोबत राहील, निवडणुकी लढवतील माहीत नाही, पण काही लोक असं पण म्हणतात की देवदत्त निकम यांनी साहेबांच्या विरोधात निवडणूक लढू नये. ज्या देवदत्त निकमांना साहेबांनी लहानचं मोठं केलं, मोठमोठ्या पदावर आणलं आणि त्यांनी अशा पद्धतीने निवडणूक लढवणं चूक आहे आणि जरी लढले तरी निकम पडतील असं वळसे पाटलांचे समर्थक म्हणतायत. तुम्हाला काय वाटतं?
ते आता निवडणूक झाल्यावरच कळलं.
निवडणूक झाल्यावर कळणारच आहे, पण काय व्हायला पाहिजे?
तर तसं सांगताच येत ना.
सांगता येत नाही. कोण विजय होईल हे सांगता येईल?
नाही सांगता येणार.
विजय कोण होईल सांगता येणार नाही. बाबा नमस्कार, तुमचं नाव काय?
श्रीहरी पडवळ.
गाव कुठलं?
म्हाळुंगे पडवळ.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आत्ता ना दिलीप पाटील.
त्यांचं कामकाज कसं आहे?
चांगले.
त्यांच्या कामावर समाधानी आहे?
हो, समाधानी.
पुन्हा निवडून आले पाहिजेत?
तर काय ते म्हणजे आत्ताचं राजकारणाचं त्याचं काय सांगता येते हो, निवडून आले पाहिजे.
म्हणजे गॅरंटी नाही का निवडून आले पाहिजेत?
निवडून आले पाहिजे, आपण आता याच्यात या धावपळीच्या याच्यात गॅरंटी नाही ना.
गॅरंटी नाही. दादा, तुम्हाला काय वाटतं, तालुक्याच्या आमदारांबद्दल दिलीप वळसेंच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी, भरपूर काम केलं. ह्या म्हाळुंग्यामध्ये ना एक नंबर काम झालेले आहे वळसे पाटलांचं.
काय म्हाळुंग्यामध्ये काय काम केले साहेबांनी?
रस्त्याची कामं केली, पुलाची कामं केली, गावात चौकात काम केलं, भरपूर कामं केलेली आहेत.
आता तुमचे शेजारचे सहकारी म्हणतायत, आता लोक काय निर्णय घेतील माहित नाही.
बंधाऱ्याची कामं केली आहेत, बंधाऱ्याची कामं भरपूर झालेली आहेत. आणि व्हायला पाहिजे ना आमदार, बघू आता काय होतं इथे, तर लोकांच्या याच्यावर आहे.
वळसे पाटलांची कुठली कामं तुम्हाला आवडलेली आहेत आणि वळसे पाटलांचं एवढं काम चांगलं असताना देखील विरोधक मंडळी वळसे पाटलांना घरी बसवण्याच्या तयारीत आहेत?
आहेत लोक काही आहेत, म्हणजे पोरं, तरुण पोरं चाललंय, पण नाही बसणार घरी, वळसे पाटील नाही बसणार.
तुम्हाला खात्री?
खात्री मला.
आपण पाहतोय दादांना खात्री आहे की वळसे पाटील या निवडणुकीमध्ये घरी बसणार नाही. आपल्यासोबत युवक आहेत, हे युवकांना काय वाटतंय? भाऊ, तुम्ही काय सांगाल?
वळसे पाटील आहेत ना, आता आपण कसं म्हणतो पंढरीचा विठोबा, आपण माळकरी, आता किती माळकरी असे माळ सोडून घरी जातात, हे करतात हे करतात, पण तसे वळसे पाटील हे आंबेगाव तालुक्याचे नाही का पांडुरंग आहेत. मग त्यांच्यामध्ये काय आता आपण म्हणतो बदल व्हायला पाहिजे, बदल होण्यासारखं काहीच नाही. त्यांनी जे केलंय ना ते आताचे पुढचे जे होईल ना पंचवार्षिक वगैरे काय असेल त्याच्यात काय बदल होईल ते पुढे 5 वर्ष आपल्याला कळलंच ना.
तुम्ही ज्यांना पांडुरंगाची उपमा देता त्यांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम लढण्याच्या तयारीमध्ये विधानसभेला.
पण देवदत्त निकम आता सध्या तुम्ही बोलले आता, पण देवदत्त निकम आहेत, पण त्यांना पुढं आणलं कोणी? वळसे पाटलांनी. मग आता त्यांच्यात काय त्याच्या पुढं काय चेंजेस होणार आहेत ते पुढं पाहता येईल पंचवार्षिकनंतर. पण आता जे दिसते ना नंदनवन, हे सगळं वळसे पाटलांच्या मुळे.
वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडलं, या निवडणुकीमध्ये शरद पवार सोबत नसल्याचा काही फटका बसेल का?
नाही नाही, वळसे पाटलांनी शरद पवारला सोडलं हे आपलं समाजाचा विचार आहे फक्त. पण माणूस काय करतो, देवाला कधी विसरत नाही. तसं वळसे पाटलांनी सोडलं म्हणून ते देवाला विसरले नाही ना. तसंच ते आपले शरद पवार त्यांना हे आहे ना, आदर आहे, विश्वास आहे, त्यांच्यामुळे तर ते पुढे आलेले आहेत ना.
आता देवदत्त निकम, सुरेश भोर किंवा प्रभाकर बांगर हे तीन मंडळी इच्छुक आहेत. वळसे पाटलांच्या विरोधामध्ये कोणाचा निभाव लागेल का कोणाचाच लागणार नाही?
निभाव तर एका अनुभव महत्त्वाचे आहेत आणि केलेली कामं महत्त्वाची आहेत. समाजाला काय, ज्यांनी कामं केली तर त्यालाच हे पुढं करणार ना. तसं वळसे पाटील आता देवदत्त निकम जरी उभे राहिले असतील पुढच्या पंचवार्षिकला किंवा नवीन चेहरे कोणते आले असतील, पण काय होतं, नवीन चेहऱ्यामध्ये तरुणांनी काय पाहिलं किंवा आम्ही काय, म्हणजे आम्ही तरुणच आहे पण आम्ही काय पाहिलं किंवा पण ते जे वयस्कर आहे, अगोदरचे पिढी आहे, यांनी त्यांच्यामधले चेंजेस आणि आताचे चेंजेस हे पाहिलेले. पण जो बदल वळसे पाटलांनी केला आहे ना, तो बदल आताची हे नवीन जो येणार आहे ना तो करू शकत नाही.
तुम्ही मगाशी म्हणाले वळसे पाटलांना अनुभव आहे. आता अनुभव कधी निर्माण होतो? काही वर्ष काम केल्यावर. पहिल्या पंचवार्षिकला वळसे पाटील नौखेच होते.
नौके राहू द्या ना, अनुभव त्यांना आपल्या यांच्याकडून भेटलेला, शरद दादांकडून.
नवीन माणसाला पण अनुभव मिळेल ना?
भेटन, पण अनुभव महत्त्वाचे कसे, आता त्यांनी कमी कमी 35 वर्ष या तालुक्याची सेवा केलेली आहे. मग आता अनुभव कोणाला जास्त राहणार आणि बदल कोणामध्ये कोण करू शकतं ते तरुणांनी पाहिलं पाहिजे.
वळसे पाटलांचा अनुभव शिवाजी आढळराव यांना विजयी करण्यासाठी कारणी का आला नाही?
त्यांना का नाही काय आलं नाही? आता वळसे पाटील आणि आढळराव हे पहिले एकाच पक्षात होते, बरोबर? आणि ते एका पक्षात असून त्यावेळेस त्यांनी त्यांची साथ दिली. नंतर पक्ष बदलला, बदलल्यानंतर त्यांची ती कार्यकारिणी बघून लोकांनी परत त्यांनी पक्ष चेंज करत राहिले. पक्ष चेंज करून परत त्याच पक्षात आले आणि आता पक्षात येऊन पण त्यांच्या पाठीमागचे ते पार्श्वभूमी पाहून लोकांनी, तरुणांनी पाहिलं याच्यात काही चेंजेस होऊ शकत नाही म्हणून त्यांना नाकारलं असेल.
देवदत्त निकम किंवा इतर जी काही मंडळी आहेत यांना मतदार का नाकारतील आणि साहेबांनाच का स्वीकारतील?
अहो, साहेबांनी जी केलेली कामं आहेत ना, ही लोकांनी पाहिलेली आहेत आणि आम्ही तरुणांनी पण पाहिलेली आहे. पण आता काय आहे, आता नवीन पिढी आहे, त्यांना काय होतं, आता नवीन चेंजेस व्हायला पाहिजे. आता कसे पक्षी माणूस बदलत राहतो, इकडं होतं तिकडं होतं, पण जी कामं ज्या माणसांनी केली ना ती कामं ही नवीन पिढी करू शकत नाही.
पण लोकांमध्ये असा एक कल आहे तरुणांमध्ये प्रामुख्याने की 2024ला आंबेगावमध्ये परिवर्तन घडवायचं.
परिवर्तन घडेल, पण कधी? ज्यावेळेस जो म्हणजे जे 35 वर्ष ज्यांनी सेवा केली या तालुक्याची, त्यांनी जी सेवा केली ना, ती यांनी या 5 वर्षामध्ये नाही का अनुभव आला किंवा नाही आला तर त्याच्यानंतर आपल्याला सगळं सर्व समाजाला कळेल.
म्हणजे वळसे पाटलांनी एवढं काम करून दाखवावं अगोदर.
मग ते करतात का नाही करतात हे आपल्याला पुढच्या पंचवार्षिकला समजेलच ना.
वळसे पाटील सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये कमी सहभागी होत आहेत. कदाचित मंत्री असल्यामुळे त्यांना वेळ मिळत नसेल, परंतु जी दुसरी फळी आहे त्यांच्या नंतरची ती सुद्धा लोकांमध्ये कमी प्रमाणामध्ये सहभागी होते आणि त्याचा फटका वळसे पाटलांना बसतो अशी चर्चा होते.
जोपर्यंत वळसे पाटील आपल्या तालुक्यापुरते होते आमदार, नंतर मंत्रिपद भेटलं, मग त्यांना त्यांची कामं असतात का? आता प्रत्येक गोष्टी आता तुम्ही जरी असले, तुम्ही आता वेळ देता का नाही प्रत्येकाला? तुम्हाला जर कुठं वेळ नसेल तर तुम्ही वेळ देऊ शकत नाही. आता त्यांनी मंत्रिपद दिले म्हटल्यावर त्यांच्यावर जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, मग त्यांना सर्वच पाहून सगळं ॲडजस्ट करावं लागतं ना.
काय तुम्हाला काय वाटतं, आंबेगावचा आमदार कोण व्हावा?
आहे तेच राहणार.
राहणारच, डायरेक्ट भविष्यवाणी.
नाही, इथं बारामती नंतर आंबेगावची. बारामतीचा आता पवार नाही नाही नाही, विरोधक ते राहू दे विरोधक बाजूला जरा.
विरोधकांनी असं अगदी काचा करून तयार आहेत.
बारामतीत काय चालतं? पवार साहेब पॅटर्न चालतो. आंबेगावमध्ये वळसे पाटील पॅटर्न चालणार. इथं पक्ष वगैरे काही नाही, फक्त वळसे पाटील.
विरोधक म्हणतात वळसे पाटलांची आम्ही धोबी पछाड करणार.
कोण कोण विरोधक?
देवदत्त निकम आहे, कोणते प्रभाकर बांगर आहे, सुरेश भोर आहेत, लोकशाही आहे.
आणि तुम्ही म्हणता तुम्ही नाही, लोकसभेला तुम्ही म्हणता आंबेगावमधून वळसे आपला आढळरावांना मताधिक्य मिळालेले आहे.
किती मताधिक्य मिळालं साहेब?
4,500चं.
तालुक्यातले मतदार किती?
नाही, ऐका ऐका, अहो ऐका ना, 4,500 असू द्या ना. हे देशात वरतून चालू झालं होतं का, थोडीशी हे झाली होती, निगेटिव्हिटी चालू झाली त्यांच्या विरोधात, तरी पण आंबेगावमधून आहे ना 4,500 मतदान.
4,500 हजारांचं मतदान मिळालं म्हणजे फार बहादुरकी.
तसं नाही, तसं नाही, बहादुरकी नाही. एवढ्या याच्यामध्ये आता बाकीचे जर तालुके पाहिले, शेजारी जुन्नर पाहिला, जुन्नर आणि आंबेगाव वेगळा तालुका नाही तसा. काय तिकडचे लोक तिकडे, तिकडचे लोक सगळे नातेवाईक संबंध आहेत. पण ते जुन्नरमध्ये किती वेळ 51,000चं त्यांना हे भेटलं कोल्हे साहेबांना. आंबेगावमध्ये 4,500नी मायनस राहिले. खेडमध्ये 50,000चं लीड भेटलं कोल्ह्यांना. आंबेगावमध्ये ते राहिले, म्हणजे मध्ये जे राहिले, साहेब आजारी असल्यामुळे त्यांना फिरता नाही आलं, तरी लोकांनी मतदान हे आढळरावांच्या याच्यावरती आणि वळसे पाटलांच्या याच्यावरती दिले. आणि जे मताधिक्य मिळाले ती 39 गावं जी आहेत ती शिरूरमध्ये, ती साहेबांना कनेक्ट आहे, पण अजून आम्हाला इथं कोणाला कनेक्ट नाही झाली का त्यांचे कार्यकर्ते आमचे घेतात, आमचे कार्यकर्ते त्यांच्या घेतात. त्यामुळे आम्ही आंबेगावचं जी लीड आहे तेच ग्राह्य धरलेलं आहे.
आता 39 गावांचा पाठिंबा देवदत्त निकम यांना मोठ्या प्रमाणात मिळताना पाहतोय, त्याचा फटका वळसे पाटलांना बसेल का?
नाही नाही, एवढा नाही बसणार आहे. आणि तुम्ही तरुण पिढी जी म्हणता ना, तरुण पिढी, तरुण कोणचे येतो सर?
नाही आहे, आता पोरं आपली जरी असली तरी लोकशाही आहे, मुलं वडिलांचं ऐकतो असं नाही.
नाही ना, आता दोन दोन ऐका. नाही नाही, तसं दोन कोण म्हणता ऐकत नाही, असं नाही, असं नाही.
अच्छा, बोला बोला,
शेवटी माझी मुलं माझंच ऐकणार ना,
असं तुम्हाला वाटतं?
वाटतं नाही. अहो मग उपयोग काय आपण बाप असण्याचा त्यांचा? आपल्या मुलांनी नाही नाही, हुकुमशाही नाही.
म्हणजे तुम्ही हुकुमशाही राबवता मग?
त्यांना आपण सांगितलं पाहिजे या माणसाने आपल्यासाठी काय केले, समाजासाठी काय केले, हे जर आपण त्यांना सांगितलं तर ती कुठं जाणार आहे. पण ते आपणच जर चुकीचं वागलं तर ते चुकीचं वागणार, ते दुसऱ्याच्या नादी लागणार, दुसऱ्यांनी काय थोडंसं काय त्याला आम्ही दाखवलं ते त्याला बळी पडणार. पण आपण त्यांच्याजवळ चांगले संस्कार केले असतील, ते 35 वर्षाचे कोणचे कोणाले संस्कार सामाजिकदृष्ट्या आहे. आणि आता जिथं तुम्ही उभे आहे ते खाली बघा, याच्यावर दाखवावं लागलं. हे जे आहे इथं पाणी साठवत जाता येत नव्हतं, अख्खं गाव तुमचं खडीकरण झालं. पाण्याचा विषयच नाही, पाण्याला कंटाळ्यात लोक आमचे, एवढं पाणी.
मागच्या 2019च्या निवडणुकीला तुमचं म्हाळुंगे गाव कोणाच्या सोबत होतं?
वळसे पाटलांच्या.
आताही त्यांच्या सोबतच.
हो, आता पण आता कोल्हे साहेबांनी इथून ना 239 मताधिक्य मिळाले. थोडंसं मतदारांचं ध्रुवीकरण झालं, माणूस म्हणून थोडंसं हे झालं.
महागाई वाढली, संविधानाचा विषय, कांद्याचे बाजारभाव पडले, दुधाचे बाजारभाव पडले, याचा परिणाम नाही झाला?
संविधान नाही ना इकडे ग्रामीण भागात अहो संविधानाचा नाही ना, संविधानाचा विषयच नाही.
कोल्हे साहेबांना मतदान जास्त कशामुळे झालं?
आता थोडंसं पवार साहेबांची 70 ते 80% थोडीशी सहानुभूती.
लोकसभेला पवार साहेबांची जादू, विधानसभेला नाही.
नाही नाही, विधानसभा शेवटी नगरसेवक आमदार फरकच राहतो ना. तुमचे 3 नगरसेवक निवडून देणार आणि एक हा फरक पडतो ना सर.
6 तालुके आणि 1 तालुका फरक आहे. मावशी काय बोलायचं तुम्हाला? जरा मावशी पण आहे, जरा मावशींचं पण म्हणणं घेऊ आपण. ह्या दादांकडे परत येऊ. दादांनी मगाशी जे मत व्यक्त केलं होतं की कोण निवडून येईल माहीत नाही, दादा तर तुम्ही सगळ्यांची मतं ऐकलेली आहे, तुमच्या मतात काही परिवर्तन झालंय का? का तुम्ही ठाम आहे कोण निवडून येईल माहीत नाही?
नाही नाही, तसं नाही. आता वळसे पाटीलच येतील नाही का वेळेला, तसं काय सांगताय.
एखाद्या वेळेला खात्री नाही.
मग आता काय म्हणजे आता या तरुणांनी जर उलट पालट केलं तरच
तर मग.
त्यांचं म्हणणं आहे तरुण आमच्या पुढे नाहीत.
तरुणांच्या पुढं नाही म्हणजे कसं आता ते म्हणतात.
चला, तुमच्या अजून कॉन्फिडन्स तुमचा पक्का झाला नाही. आपल्यासोबत आजी आहेत. आजी नमस्कार, काय नाव?
नमस्कार, सीताबाई चासकर.
म्हाळुंगे पडवळ. आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आपल्या तालुक्याचे आमदार साहेबाचे.
वळसे साहेब. आता पुन्हा आमदार कोण होईल?
वळसे साहेबच होणार.
वळसे साहेबच. अरे वळसे साहेबांना घरी बसवायला काही मंडळी तयार झाली की बाबा आम्हाला यंदा या वेळेला आमदार व्हायचं.
साहेबांनी तालुका सुजल उज्ज्वल केलेला आहे. एवढ्या प्रत्येक तालुक्यामध्ये साहेबांची भरपूर कामं चांगली झालेली आहे. महिलांविषयी साहेबांची म्हणजे एवढी त्यांची का हे देशासाठी म्हणजे तालुक्यासाठी त्यांनीच देशासाठी केलेलीच, पण तालुक्यासाठी सुद्धा खूप कामं केलेली आहेत. त्यांनी पाटबंधारे केले, म्हणजे ह्या पाटबंधारे केले, रस्ते केले, शाळा केल्या, अंगणवाड्या केल्या, सगळ्याविषयी साहेबांचा उजवा हात आहे. आणि साहेब म्हणजे हे सगळे आमच्या महिलांना तर भरपूरच साहेबांचं काम केलेलं आहे.
आता साहेबांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम किंवा ते प्रभाकर बांगर, सुरेश भोर यांची नावं चर्चेला येत आहेत. वळसे पाटलांच्या विरोधामध्ये त्यांचा निभाव लागेल का किंवा विरोधक तुल्यबळ असल्यामुळे निवडणुकीत साहेबांचा पराभव होईल का?
साहेबांचं कसं, साहेबांमुळेच ते मोठे झालेले आणि साहेबांपासूनच ते मोठे झालेले आहेत. पण आज त्यांनी काय त्यांची भूमिका त्यांनी घेतलेली हे काय कळत नाही.
देवदत्त निकमला सल्ला काय?
आता त्यांना सल्ला काय, त्यांच्या मनाने काय त्यांनी केलेले हे त्यांचं त्यांना माहीत, पण साहेबांपासूनच ते मोठे झालेले आहे. आणि
साहेबांच्या विरोधामध्ये देवदत्त निकम यांनी उभं राहावं की नाही, एक मोठी बहीण म्हणून, आई म्हणून काय सल्ला?
हे त्यांनी नाही उभं राहावं अशी एक आमची भूमिका आहे. केवळ काही साहेबांमुळे त्यांनी आज पूर्ण तालुक्यामध्ये साहेबांमुळेच कामं केलेली आणि साहेबांमुळेच त्यांनी एवढे हे केलेले. पण आता त्यांची काय आहे त्यांच्या त्यांना माहीत असेल, काय सांगता येणार आपल्याला.
आता तुमच्यासारखी ज्येष्ठ मंडळींनी आंबेगाव तालुक्याचा विकास पाहिला.
हे चुकीचं आहे त्यांचं.
आंबेगाव तालुका पूर्वी कसा भकास होता आणि वळसे पाटलांमुळे तो कसा हरितक्रांती झाली, सर्व हिरवागार झाला.
विकास होता,
परंतु हल्लीची तरुण पोरं हे त्यांना ते मागचं काय माहीत नसतं, मग ते परिवर्तन करायचं असं म्हणतायत.
हिरवागार झाला, माहीत नसतं. हो, पण ते नाही करावं मुलांनी. शेवटी मागची जाण ठेवावी, जे आपण ज्याची खावी पोळी खावी त्याची त्याचीच वाजावी टाळवी, कारण त्यांनी विकास गावचा भरपूर केलेला आहे, त्याची जाण ठेवून पुढे चालावं.
मागची जाण ठेवावी.
पण आता हल्ली मुलांचं काय असतं, समोर जे दिसते काही पण तेच हे करतात.
सोशल मीडियामुळे पोरं बिघडली.
<laughs> आता काय माहित आता पोरांचं कसं आहे, पण मुलांनी काय होतं जाण ठेवून चाललं तर पुढं पण आपली प्रगती चांगल्या होतात. साहेबांविषयी सगळ्यांचं आमचं मत खूप चांगले, महिलांविषयी तो खूप कामं करताय साहेब. आज अनुसाय पतसंस्थेमध्ये मी साधी इथली ग्रामीण भागातली महिला, पण 10 वर्ष मी संचालिका म्हणून तिथे काम करते. साहेबांनी महिलांसाठी कर्ज घ्यावे, कर्ज द्यावे, महिलांची पतसंस्था ओपनिंग केली, खूप साहेबांनी कामं केलेली. साहेबांची तब्येत बरी नव्हती तरी आम्ही प्रत्येक घरोघर फिरलो. आला चांगला विचार, पण शेवटी समाजाचा कल आहे काय करते जे, मग आज तुम्ही मनातलं काय कोणी कळतं का? पण साहेबांची कामं भरपूर आमच्या गावामध्ये चांगल्या, तालुक्यातच साहेबांनी उज्ज्वल केलेले.
आपण पाहतोय आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांचं गेल्या 35 वर्षाचं कामकाज चांगलं राहिलेलं आहे असा सगळ्यांचा दावा आहे. आणि या निवडणुकीमध्ये मतदार वळसे पाटलांना पुन्हा आमदारकीच्या खुर्चीवर बसवतील असंही त्यांचं म्हणणं आहे. तरुण वर्गाने सुद्धा वळसे पाटलांना साथ द्यावी. गेल्या मागच्या काही वर्षांमध्ये आंबेगाव तालुका कोरडवाहू होता, भकास होता, परंतु वळसे पाटलांच्या दूरदृष्टीमुळं आज तालुक्याचा विकास झालेला आहे, शेती सुजलाम सुफलाम झालेली आहे. आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत असा दावा ही सगळी मंडळी करतायत. ज्या मंडळींना पुन्हा आमदारकीचे स्वप्न पडतायत त्यांनी सुद्धा याचा विचार करणं गरजेचं आहे. शेवटी लोकशाही आहे, कोणाला स्वीकारायचं कोणाला नाकारायचं हा मतदारांचा अधिकार आहे. मतदारांनो, तालुक्याच्या विकास करणाऱ्या माणसाच्या मागे उभे राहा किंवा जो चांगलं व्हिजन देईल त्याच माणसाला साथ द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Mhalunge Patwal.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.